अध्यक्ष महोदय माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की ह्या असे जे बिल्डर नायगावमध्ये नव्वद टक्के इमारती अशा आहेत ज्यांना ओसी न देता बिल्डर पळालेले आहेत तर अशा बिल्डरना महानगरपालिका काळी यादी तयार करून त्या काळ्या यादीमध्ये टाकणार का आणि सगळ्या महानगरपालिकांमध्ये ती यादी विस वितरित करणार का कारण काय होतं वसई विरार महानगरपालिकेमध्ये काम केलं तिकडे ओसी न घेतली पळाले मुंबईमध्ये काम केलं मग ठाण्यामध्ये काम केलं अशा प्रकारे सगळीकडे हे बिल्डर लोकांना फसवतात ओसी न घेतात त्यामुळे ती काळी यादी करणार का आणि ती आधी सगळ्या महानगरपालिकेमध्ये वितरित करणार का आणि जोपर्यंत ते ओसी घेत नाहीत तोपर्यंत त्यांना परमिशन देणार का, का आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष मोदे, मंत्री अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा चा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की सी ओसी असल्याशिवाय पाणी कनेक्शन द्यायचं नाही आणि हाच दाखला महानगरपालिका वारंवार देते आम्ही ज्या पाठपुरावा करतो त्या महानगरपालिका सांगते की आम्ही नगरविकास विभागाकडे मार्गदर्शन मागितलेलं आहे गेले सहा महिने झाले आम्ही पाठपुरावा करतोय अजूनही नगरविकासकडनं त्यांना मार्गदर्शन मिळालेलं नाहीये म्हणून ते कारवाई करू शकत नाहीये पाण्या वाचून ना। लोक तडफडत आहे तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की जरी सी नसली तरी ह्या गोष्टीचा ह्या सगळ्या बिल्डरच्या चुकांमुळे लोकांना त्रास होतोय तर त्याचा विचार वे वेगळा करून पाण्याचे कनेक्शन लोकांना देण्यात यावे अध्यक्ष मोदय ही माझी विनंती आहे आणि या सगळ्या प्रकरणाची आमच्याकडे रेड्डी नावाचे उपसंचालक ईडीची धाड पडली आहे करोडो रुपयांची त्यांची त्यांच्या हे जप्त झालेलं आहे तर अशा प्रकारे हा काळा व्यवहार इतके वर्ष महानगरपालिकेमध्ये सुरू होता ह्या सगळ्याची एसआयटी चौकशी लावणार का हा माझा स्पेसिफिक प्रश्न सदस्यांनी आता जे विचारलं त्याचा थोडा स्कोप बाहेरचा आहे तरी त्याची एक माहिती घेऊन आम्ही निश्चित त्याच्यावर कारवाई करू पाण्याच्या संदर्भामध्ये मी आधीच सांगितलं आहे की नागरिकांचं कुठल्याही पाण्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही पाण्याचे कनेक्शन देण्यासाठी आम्ही नक्कीच उपाययोजना करू आणि त्याचप्रमाणे विकसकावर पूर्णपणे त्याच्या इतर मालमत्तांवर बोजा लावून त्याच्या ज्या नवीन प्लॅन येतील ते आम्ही सँक्शन करणार नाही अध्यक्ष महोदय आणि ह्याच्यामध्ये एमआरटीपी ऍक्ट अंतर्गत महापालिकेला हा एमआरटीपी अॅक्ट अंतर्गत जी पण काही कारवाई करता येईल ते कर